राज, राज, ए राज.
बस चांगली
या प्रभाग क्रमांक एक मधून Shivsena Shivsena भाजपा महायुतीचे उमेदवार, अधिकृत उमेदवार विक्रांत लांडे, सिद्धार्थ होळेकर, नम्रता घरत अनिता राम ठाकूर हे आपले चार अधिकृत उमेदवार आहेत.
लेफ्ट मारा, लेफ्ट दादा, प्रशांत लेफ्ट मारा दादा.
आणि म्हणून यांना विजयी करा म्हणून आपल्याला मी विनंती करायला आलेलो आहे.
चष्मा लावतो, चालवते ना रे गाडी.
आणि येत्या पंधरा तारखेला आपल्याला तीन कमळ या निशाण्यांवरच आपल्याला मतदान करायचं आहे.
बस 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 बस, थांब म्हणा, थांब म्हणा, थांब म्हणा.
बिलकुल दुसरं कुठलंही निशाण आपल्याला बघण्याची आवश्यकता नाही.
हे वाईट ठीक आहे का एवढा?
काही लोक करतील, परंतु तुम्हाला सांगतो, आपल्या या भागाचा विकास करायचा असेल तर या चारही लोकांना निवडून आणलं पाहिजे.
फोकस की छोड़ रहे, फोकस ही कर रहे.
आणि या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, नगर विकास मंत्री मी आहे आणि म्हणून या भागामध्ये विकासाला निधी कमी पडू देणार नाही.
देख
या भागाचा सर्वांगीण विकास होईल. सर्वाधिक निधी घोडबंदरला साडे नऊशे कोटी पूर्ण या घोडबंदरला मी निधी दिलाय नगर विकास विभागाच्या माध्यमातून.
फोकस देख आगे का.
यापुढे देखील आणखी जो काही निधी लागेल तो देण्याचं काम आपण करू. पण आपण बिलकुल कुठलीही चूक करता कामा नये. आपले अधिकृत उमेदवार माझे eknath shinde आणि देवेंद्र फडणवीसांचे हे चार उमेदवार अधिकृत
बस.
मेरा
आहे, दुसरा कोणीही नाही. आणि म्हणून कोणीही कन्फ्यूज होऊ नका.
काय बे?
आपल्याला मतदान महायुतीला करायचं आहे आणि महायुतीला विजयी करायचं आहे.
हा कायशात
ती माझी गेली
आणि म्हणूनच पंधरा तारखेला आणि काही लोक लाडक्या
सगळे स्क्रीन का लक्षात आहे.
कायशामध्ये एपेक्स मध्ये
बहिणी आहेत की नाही, काही लोक मुद्दाम अफवा अफवा पसरवत आहे लाडकी बहीण योजना बंद होणार म्हणून.
तो साउंड देख रहे, इको बंद कर रही इसका.
पण मी तुम्हाला सांगतो, मुख्यमंत्री असताना मी लाडकी बहीण योजना सुरू केली, ती कधीही बंद होणार नाही.
वहां से नहीं, इसका इनपुट में, अंदर में, अंदर में
लाडके भाऊही आहेत, सगळ्यांना विनंती आहे.
त्याचा मेन्यू किधर है?
मेनू में जा, मेनू इधर है सबसे, यहाँ पे यहाँ पे दिखा, मेनू
आता उद्याचा दिवस प्रचाराचा आहे, आजचा आहे आणि परवा पंधरा तारखेला
हाँ दिखा,
में आया,
मतदान होईपर्यंत
हाँ
नीचे आ, एक दो तीन आया,
कोणीही कुठेही
आया आया
साउंड पे राइट गया,
जायचंही नाही. आपलं मतदान आपण करायचं.
गया.
एक दो तीन, इन माइक है,
आणि सांगितल्याप्रमाणे हे
हाँ
एम आई शू पे है ना,
चार उमेदवार आपले अधिकृत आहेत.
नहीं, ऑफ है,
एम आई शू पे है क्या अभी?
कोणीही सांगेल शिवसेनेने मला पाठिंबा दिलाय, शिंदे
ऑफ है, ऑफ है.
कैसा दिख रहा है देखो ऑफ.
माइक सिलेक्ट, माइक सिलेक्ट के ऊपर N I T mic wide,
साहेबांनी पाठिंबा दिलाय, बिलकुल माझा पाठिंबा फक्त या चार उमेदवारांना आहे, दुसऱ्या कुणालाही नाही.
हाँ तो इसमें अभी अपन को में जाना है, रुक जाओ
आणि आपला विकास करायचा असेल तर panel to panel निवडून आलं पाहिजे, तर आपल्याला खऱ्या अर्थाने या भागाचा विकास करता येईल, या भागाचा कायापालट करता येईल.
in mic, audio output timing,
पैसे किती लागतील, म्हणजे जे काही
in mic पे ही है ना रे भाई.
दूसरा एम आई शू पे डालना तो
निधी नगर विकास विभागाच्या